नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एकोणीस एप्रिलला म्हणजे शुक्रवारी कामदा एकादशी आहे. पंचांगानुसार वर्षभरात एकूण चोवीस एकादशी असतात आणि बघा, प्रत्येक एकादशी वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते आणि तिचे महत्त्वही वेगळे असते. त्यानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी ही एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. तर ही एकादशी कामदा एकादशी या नावाने ओळखली जाते. ही एकादशी विष्णूला समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार एकादशी तिथीला विष्णूची पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. बघा, या कामदा एकादशीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. बघा, या कामदा एकादशीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे या दिवशी आपण जर काही उपाय केले तर नक्कीच याचा फायदा आपल्याला होईल. तर कामदा एकादशीला कोणते उपाय करायचे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते. बघा, आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई असेल, पैशाची चणचण असेल तर तुम्ही कामदा एकादशीला हा आवर्जून उपाय करायचा आहे. तर कामदा एकादशीला आपल्याला भगवान श्रीकृष्णाला पिवळ्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. यानंतर आपल्याला ओम ह्री श्री वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला किमान अकरा वेळा तरी जप करायचा आहे. त्यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या नक्कीच कमी होतील. आर्थिक लाभासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. हा प्रयोग वर्षातून एकदा करावा. पापाचे प्रायश्चित्त करायचे असेल तर आवर्जून कामदा एकादशीला हा उपाय करायचा आहे. बघा, या दिवशी आपल्याला आवर्जून श्रीकृष्णाला चंदनाची माळ अर्पण करायची आहे. बघा, यानंतर आपल्याला स्वच्छ कृष्ण क्लीन या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि आपण जी अर्पण केलेली चंदनाची माळ आहे ती आपल्याजवळ ठेवायची आहे. यामुळे पापाचे प्रायश्चित्त होईल, पाप प्रवृत्तीतून तुमची मुक्ती होईल. बघा, जर तुम्हाला पूर्वजांचा त्रास असेल किंवा पूर्वजांचा आत्मा शांत नसेल तर कामदा एकादशीला तुम्हाला हा आवर्जून उपाय करायला पाहिजे. तर या उपायासाठी आपल्याला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री भगवान श्रीकृष्णासमोर बसायचे आहे. त्यानंतर त्याला आपल्याला पिवळे फूल आणि चंदन अर्पण करायचे आहे. यानंतर आपल्याला गीतेचा अकरावा अध्याय पठण करायचा आहे. यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते. यानंतर पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभो ही प्रार्थना करायची आहे. यामुळे पितरांच्या आत्म्याला नक्की शांती मिळेल. काही अतिशय सोपे आणि साधे उपाय आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की कामदा एकादशीला हे उपाय करून पहा. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.